नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय चवळीची भाजी वापरून पराठे, तांदूळजा भाजीचे पराठे. त्यासाठी इथं मी चवळीची भाजी घेतलेली आहे. आता आपल्याला ती भाजी कापून घ्यायची आहे. साधारण ही भाजी एक लहान वाटी इथे मी घेतलेली आहे. तुम्ही भाजीचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे आपली भाजी छान अशी कापून झालेली आहे. इथे आपली भाजी कापून झाल्यानंतर आपल्याला ही भाजी पातेल्यात टाकून एक पाच मिनटं ही भाजी आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. साधारण इथे पाच मिनिटे झालेली आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान अशी भाजली गेलेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. आता आपल्याला ही भाजी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला भाजी धुवून ती छान अशी हातावरती पिळून घ्यायची आहे. त्यातलं पाणी जे आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. इथे मी पराठे बनवण्यासाठी एक लहान प्लेट गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा ओवा घालून घेतलेला आहे. ओवा घातल्यानंतर ओबडधोबड ठेचलेला लसूण घालून घेतलेला आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला इथे एक चमचा धना पावडर घालून घ्यायचा आहे. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद आणि आवडीप्रमाणे तिखट टाकून घ्यायचं आहे. इथं मी घरगुती लाल तिखट वापरलेलं आहे. तिखट घातल्यानंतर इथे आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली चवळीची किंवा तांदूळजाची भाजी घालून घ्यायची आहे आणि ही आपल्याला पिठामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपल्याला घातलेली भाजी छान अशी पिठाला मिक्स करून घ्यायची आहे. पूर्ण ही भाजी आपल्याला एकजीव झाली पाहिजे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा छान उंडा मळून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही, लागेल तेवढंच पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथं आपलं पीठ छान असं मऊसूत मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ पंधरा ते वीस मिनटं असंच मुरवत ठेवायचं आहे. इथे पंधरा मिनिटे झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं तेल टाकून हे पीठ आपल्याला परत छान असं मळून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळं आपलं पीठ हाताला चिटकत नाही आणि पीठ पण छान असं एकसारखं मळलं जातं. इथे आपलं पराठ्याचं पीठ छान असं मऊसूत मळून झालेलं आहे. आता आपल्याला या पिठाचे छोटे छोटे गोळे करून याचे छान असे गोल गरगरीत पराठे लाटून घ्यायचे आहेत. तुम्हाला पराठा कितपत लहान मोठा पाहिजे असेल त्या हिशोबाने तुम्ही याचा उंडा करून घेऊ शकता. इथे आपला एक उंडा पिठामध्ये घोळून तयार झालेला आहे. आता आपल्याला याचा छान असा गोल गरगरीत पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटत असताना तुमचं पीठ जर पोळपाटाला चिटकत असेल तर आपल्याला या यामध्ये कोरडं पिठाचा वापर करून हा पराठा छान असा गोल गरगरीत लाटून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला वरतून कोरडं पीठ टाकून हा पराठा लाटून घ्यायचा आहे.
इथे माझा गोल गरगरीत पराठा छान लाटून तयार झालेला आहे. मी पराठ्यावरती तेल लावून घेतलेला आहे, कारण हा आपला पहिला पराठा असल्यामुळं तव्याला चिटकतो. तेल लावल्यामुळं आपला पराठा तव्याला चिटकणार नाही. इथे आपला तवा पण छान असा कडकडीत गरम झालेला आहे. आता आपण पराठा छान असा खरपूस दोन्ही साईडनं भाजून घेणार आहोत. इथे आपला खालच्या साईडनं पराठा छान भाजलेला आहे. आता आपण पराठा उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडनं पण आपल्याला असाच पराठा खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथे मी पराठ्याला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तुपाचा पण वापर करू शकता. इथे आपला पराठा भाजून झालेला आहे. इथं आपला गरमागरम चवळीचा पराठा व किंवा तांदूळजाचा पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे. इथे मी पराठा दाखवते तुम्हाला, अगदी मऊसूत आपला पराठा झालेला आहे. हा पराठा तुम्ही शेंगदाण्याची चटणीबरोबर, सॉसबरोबर, दह्याबरोबर खाल्ला तर अतिशय भन्नाट असा लागतो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.